विवेक वर्धिनी माध्यमिक विद्यालय देवणी येथे पर्यावरणपूरक गणेश मूर्ती व सजावट कार्यशाळा संपन्न. विवेक वर्धिनी माध्यमिक विद्यालय देवणी, तालुका देवणी, जिल्हा लातूर येथे आज दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती व सजावट साहित्य निर्मिती कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेचे अध्यक्ष मुख्याध्यापक श्री नंदकुमार पटवारी सर व प्रमुख पाहुणे पर्यवेक्षक श्री दत्ताजी अचवलकर सर हे उपस्थित होते. पर्यावरणपूरक गणेश मूर्ती निर्मिती संदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन तथा पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनविण्याचे प्रात्यक्षिक श्री अमोल जाधव सर यांनी केले, तर सजावट साहित्य निर्मिती संदर्भात मार्गदर्शन व प्रात्यक्षिक कला शिक्षिका श्रीमती रेखाताई जाधव यांनी केले. या कार्यशाळेमध्ये विद्यालयातील इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. कार्यशाळेत निर्माण केलेल्या गणेश मूर्तीचे प्रदर्शन भरवून उत्तम सजावट साहित्य व पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनविलेल्या विद्यार्थ्यांचा इयत्तेनुसार प्रथम क्रमांक काढून गौरव करण्यात आला. यामध्ये हारनुळे आनंदी इयत्ता पाचवी, सय्यद जैन जब्बार इयत्ता सहावी, कोळेकर करण खंडेराव इयत्ता सातवी, अष्टुरे मयुरी सतीश इयत्ता आठवी, कोतवाल प्रेरणा देवीदास इयत्ता नववी, कारभारी श्रावणी विजयकुमार इयत्ता नववी. ही कार्यशाळा यशस्वी पार पाडण्यासाठी विद्यालयातील श्रीमती रंजना कोयले, श्री विलास बिरगे, श्रीमती जयमाला पाटील, श्रीमती सुनंदा कासले, श्रीमती बहिणाबाई पाटील, श्री दयानंद म्हेत्रे, श्री विनोद पुरी, श्री योगेश पटवारी, श्री प्रमोद जवळगेकर, श्री शंकर बिरादार, श्री अविनाश पाटील, श्री सतीश पाटे, श्री अभंगराव बिरादार आदींनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सांस्कृतिक विभाग प्रमुख विलास बिरगे यांनी केले, तर आभार श्रीमती सुनंदा कासले यांनी मानले.
शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार, शाळा सुंदर सुंदर, शाळा ज्ञानाचे भांडार, शाळा सुंदर सुंदर, शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग, शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग, संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर, देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर, शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. ज्ञान याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. ज्ञान याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान. दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान. पळे दूर तो अंधार, शाळा सुंदर सुंदर. पळे दूर तो अंधार, शाळा सुंदर सुंदर, शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. भेदभाव ठेवू दुरी, तोची एकता ही खरी. भेदभाव ठेवू दुरी, तोची एकता ही खरी. केसरीजींची प्रेरणा ही नेई यशाच्या शिखरी. केसरीजींची प्रेरणा ही नेई यशाच्या शिखरी.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पातूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पातूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व चाहले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व चाहले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला.